श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. सिद्ध नाम म्हणे नामधारका. ब्रह्मचारी म्हणे नारी मूढपणे दुःख करी कोण वाचला असे स्थिरी. या संसारी सांग मज उपजला कवन मेला कवन उत्पत्ती झाली कोठून जळात उपजे जैसा फेन. बुदबुद राहे कोठे स्थिर ऐसा देह पंचभूती मिळोनी होय देह निर्मिती वेगळे होता पंचभूती. अव्यक्त होय देह जाना तया भूत पंचभूताचे गुण माया पाशे वेष्टोन भ्रांती लाविली देही देह म्हणूनी. पुत्र मेल कलत्रवास रजतत्व तमोगुण तया भूतांपासून वेगळ आले लक्षण. होती ऐक एकचित्ते देवत्व होय सत्वगुण रजोगुण रजोगुण मनुष्य जाण दैत्यासी तमोगुण. गुणानुबंधे कर्मे घडती जेणे जे कर्म आचरती सुकृत अथवा दुष्कृती तैसी होय फळप्राप्ती. आपुले आपणे भोगावी या संसार वर्तमानी संसार वर्तमानी. उपजती जंतु कर्मानुगुणी आपुल्या आर्जवापासुनी सुख दुःख भोगिताती. या कारण ज्ञानवंता संतोष न करा उपजता अथवा नर मृत होता दुःख आपण करू नये. कोणी मरती पूर्ववयसी अथवा मरती वृद्धाप्यसी आपले आर्जवासी जेणे परी घडे जाना. कर्मानुवशे उपजताती ललाटी लिहिता तो विरेंची सुकृत अथवा दुष्कृतेसी भोगभोगी म्हणून. ऐसे या कर्मफळासी जिंकिले नाही कोणी पर्यसी या कारणे देहासी नित्यत्व नाही पर्येसा. तुझे तुझी सांगवले कोटी जन्म भोग भोगुले मनुष्य अथवा पशुत्व लाधले पक्षी अथवा कृमिरूप. जरी होतीस मनुष्ययोनी कोण कोणाची होतीस जननी कोण कोणाची होतीस गृहिणी सांग तू आम्हासवे. कवनी तुझी माता पिता जन्मांतरीची सांग आता वाया दुःख करसी प्राण प्रलापिता पुत्र आपुला म्हणून. पंचभूतात्मक देह चर्म मांस अस्थि मेह वेष्टोनिया नवमे देह मळबुद्ध शरीर जाणावे. कैचा पुत्र कोठे मृत्यू वाया का भ्रमुनी रडशी तू सांडोनी द्यावे कैचे प्रेत संस्कारिती लौकिकार्थी. येणे परी ब्रह्मचारी सांगे तिथे विस्तारी परिसोनी त्या अवतरी अवसरी विनवित असे तयासी. विप्रवनिता तयावेळी विनवित असे करुणा बहाळी स्वामी निरोपिले धर्म सकळी परिस्थिर नवे अंतकरण. प्रारब्ध प्रमाण म्हणो जरी तरी का भजावा श्रीहरी परिस संपर्के लोह जरी सुवर्ण नवे कोण बोले. आम्ही पहिलेची दैवहीन म्हणून धरले श्री गुरुचरण अभय दिले नाही मरण म्हणून विश्वास केला आम्ही. एखाद्या नरा येतोची ज्वरा धावत जाती वैद्याच्या घरा औषध देऊन निया प्रतिकारा सेवीची कारणी आरोग्यता. त्रयमूर्तीचा अवतार श्री नरसिंह सरस्वती असे गुरु तेने दिदला असे वरू केवी असत्य होय सांगमत. आराधिले मी तयासी वर दिदला का आम्हासी याचा करुण्या भरवसी होतो आपण स्वस्थ चित्त.
विश्वासोनी असता आपण केवी केले निर्वाण कैसे माझे मूर्खपण म्हणून स्वामी निरोपिसी. या कारणे आपण आता प्राण त्याजेन सर्वथा समर्पिन श्री गुरुनाथा वाढो कीर्ती तयाची. ऐकून तेच वचन ओळखून या भाव मन सांगे बुद्धी तिसी ज्ञान उपाय एक करी आता. विश्वास केला त्वा श्री गुरुशी पुत्र लादला पूर्णायुषी जरी आला मृत्यू त्यासी घेऊन जाई श्री गुरुनाथा. जेथे झाला असे तुझ वर तेथे तेथे समर्पी तू कलेवर पंचगंगा कृष्णा तीर औदुंबर तळी. ऐसे वचन ऐकोनी विश्वास झाला तिचे मनी पोटी शव बांधोनी घेऊन गेली औदुंबरा प्रती. जेथे होत्या गुरुपादिका फळी शिरते पालिका रुधिरे भरल्या पादुका आक्रोश करीते नारी. दुःख करता झाली निशी विप्र म्हणती प्रेतासी विप्र मागती प्रेतासी म्हणती आक्रोश कावो करसी संस्कारुनी जाऊ आता. मनुष्य नाही अरण्यात केवी राहू जाऊ म्हणत जाळू दे आता प्रेत ऐक कर्कशे म्हणताती. काही केल्या नेदी प्रेत आपणासवे जाळा म्हणत पोटी बांधून या प्रेत लोळत असे पादुकांवरी. म्हणती विप्र जाती लोक ज्ञाती लोक राहू नये राणी निशंक तस्कर बाधा होईल ऐका जाऊ आता घरासी. जाऊ आता स्नान करून उपवास हो का आजचे दिनी प्रातःकाळी येऊनी दहन करू म्हणती ऐका. आजीचे रात्री प्रेतासी सुटेल वास दुर्गंधासी आपोआप दहनासी देईल जाण ते कर्कशा. म्हणून निघती सकळ लोक राहिली ते ते जनकी जननी जनक प्रेतासहित करती शोक होती रात्र परेसी. निद्रा नाही दिवस दोन्ही शोक करता जनक जननी याम तिन्ही लोक जननी झोप आली तियेसी. देखत असे सुषुप्तीत जटाधारी भस्मांकित व्याघ्र चर्मे परिधानित रुद्राक्षमाळा सर्वांगी योगदंड त्रिशूळ हाती आला औदुंबरा प्रती. कावो शोक करसी सती आक्रोशोनी आम्हावरी. काय झाले तुझे कुमारा आता त्यासी करू प्रतिकारा म्हणून दे तो अभय करा भक्तवत्सल श्री गुरु. भस्म काढोनी प्रेतासी लावी तसे सर्वांगेसी मुख पसरी म्हणे तिसी वायू पुरस्सरू म्हणे प्राण म्हणे वायू जाण बाहेर गेला विसरून. घाली तो मागुनी आणून मागुती आणून पुत्र झाला सजीव होय. इतुके होताची भयचकित झाली नारी जागृत म्हणे आपणा कैसी भ्रांत लागले असे प्रेतावरी. जे कावसे आपले मनी तैसे दिसे निद्रा स्वप्नी कैचा देव नरसिंह मुनी भ्रांत आपुला लागली असे. आमचे पार प्रारब्ध असता उणे देवावरी बोले काय ठेवणे अज्ञान आम्ही मूर्खपणे श्री गुरुवरी काय बोल. येणे परिचिंता करी तव प्रेता आले चेत सर्वांगी उष्ण बहुत सर्व संधीसी जीव आला. म्हणे प्रेतासी काय झाले किंवा भूत संचारले मनी भय उपजले केवी काढून पू दूर परते.
ठेवी काढून दूर परते. सर्व संधी जीव भरला. बाळ उठून बैसला. म्हणे माते क्षुधा लागली मला अन्न देई म्हणतसे. रुदन करी तयावेळी आला कुमार मातेजवळ. स्तन घालिता मुख कमळी क्षीर निघे बत्तीस धारा. संतोष भय होऊनी प्रीतीसी संदेह मागुती असे मानसी. कडिये घेऊनी बाळकासी गेली आपले पती जवळी. जागृत करुणी पतीसी सांगे वृत्तांत आद्यंदेसी. पती म्हणे तियसी चरित्र असे श्री गुरूंचे. म्हणून दंपती दोघे जण करुणी औदुंबर प्रदक्षिणा साष्टांग करती नमन स्तोत्र करी नाना परी. तू तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलासी. अशक्य तुझ वर्णावयासी क्षमा करणे स्वामिया. आम्हा क्षमा करणे म्हणून घालिती लोटांगणे विनवूनिया. करुणा वचने गेली स्नाना गंगेत स्नान करुणी बाळकासहित. धुती झाली पादुकांचे रक्त औदुंबरा स्नपन करत. लाविती दीप तये वेळी पूजा करती भक्तींसी. मंत्रपूर्वक विधींसी शमीपत्र कुसुमेशी पूजा करती पर्यसी. निरांजन तयावेळी करती गायन प्रतिबळी. अति संतोष तये बाळी भक्तिभावे स्तुती करती. इतुके होती इतुके होता गेली निशी. उदय झाला दिनकराशी संस्कार म्हणून प्रेतासी. आले विप्रजाती सकळ तव देखताची कुमाराशी. विस्मय झाला सकळिकांशी समाराधना करती हर्षी. महानंद प्रवर्तला ऐसा श्री गुरुस्थान महिमा. अखिल लोक लादले कामा एकेकाची सांगता सीमा. विस्तार होईल बहुकथा सिद्ध म्हणे नामधारका. स्नान महिमा स्थान महिमा ऐसा एका अपार ऐसे सांगता निका. साधारण तुझ निरूपिले तया औदुंबरता औदुंबरातळी. श्री गुरुवास सर्व काळी काम्य होत तात्काळी. आराधिता श्री गुरुशी जया नाम कल्पतरू. प्रत्यक्ष जाना औदंबरू जे जे मनी इच्छिती नरू. साध्य होय पर्यसा इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे मृतपुत्र संजीवनम नामम एकविंशोऽध्याय गोडहा. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या सहासष्ट.